समाज बांधवांनो, फक्त आणि फक्त भावनेच्या आहारी जाऊन कार्य करू नका, स्वतःची बुद्धी वापरा. मनोज जरांगे पाटलांना तुमच्या माध्यमातून आवाहन करतोय, पाटील साहेब, या अगोदर बी बऱ्याच जिल्ह्यातल्या लोकांनी तुम्हाला सांगितलं, फणा काढून वर उभा राहिलेत, परत हे समाजाच्या भावनेला डोन्स करण्याचं काम यांच्याकडनं आणि यांना सक्रिय करून शासन काय करतंय, तर शासनाला सरसगट कुणबी देताच येत नाही. त्यांना फक्त एकच वाटतंय की आपल्याला आता आरक्षण भेटणार आहे, आरक्षण भेटणार आहे. पण आता या 15 दिवसाचे जर तुम्ही घडामोड जर पाहिली असेल तर याच्यामध्ये राजकारण घुसायला सुरुवात झाली. पण आज मराठा कष्टकरी मराठा स्वतःचं पेट्रोल, स्वतःची गाडी किरायनी करून किंवा दुसऱ्याच्या गाडीवर बसून आज वेळ देतोय. त्या गोरगरीब मराठ्याला हे राजकारण कळू नाही लागलं, कारण ते भावनेच्या आहारी गेलेले आहेत. पण आमच्या विठ्ठला भोवती परत बडवे बडवे भडवे नाही, बडवे नाही, भडवे जमा झालेत. नंतर यातले काही 4-5 बांडगुळ भडवे मॅनेज झाले. याच्यामध्ये परत गाव बसा नाही तर लुटेरे हाजीर, त्या पद्धतीने हे कामाला लागले आहेत. तर त्यामुळं मला तर माझ्या आकलनानुसार तर वाटतं की हे होणं शक्य नाही आहे. तर आणि फक्त तू मारल्यावानी कर आणि मी रडल्यावानी करतो, हा सगळा चुनावी जुमला या सरकारने बंद करावा. भावनिक झालेला समाज कोणत्या दिशेला जाईल याचं गांभीर्य आता सरकारने, अन्यथा याचे परिणाम दूरगामी मराठा समाजाला खूप मोठे विपरीत परिणाम होणार आणि ह्या सरकारला सुद्धा याची किंमत मोजावी लागेल. मराठ्याच्या भावनांशी खेळून फक्त वोट बँक तयार करण्याचं काम या सर्व राजकीय पक्षांनी लावलेलं आहे, बाकी काही नाही. याच्यामध्ये परत गाव बसा नाही तर लुटेरे हाजीर, त्या पद्धतीने हे कामाला लागले आहेत. नोंदी 23 का 24 हजार आहेत आणि ते बी सर्टिफिकेट ज्या पद्धतीनं सही शिक्क्यानिशी आणि त्या टिक मार्क जे असतंय, जे ओरिजिनल सर्टिफिकेट त्या पद्धतीनं वाटल्या गेलेले नाही आहेत. फक्त आणि फक्त दिशाभूल करण्याचं काम हे सरकार करीत आहेत आणि यांच्या वेळ काढूपणा आणि दिशाभूलमुळं आपला सर्व मराठा बांधव हा भावनिक झालेला आहे. आणि आता ही मुंबईच्या दिशेने जे 20 तारखेचं जे नियोजन चालू आहे, जर त्या पद्धतीने नियोजन होऊन जर मराठा बांधव मुंबईत जाऊन जर काय परत निराशा जर हाती जर आली तर तुम्हाला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, भावनिक झालेला समाज कोणत्या दिशेला जाईल याचं गांभीर्य आता सरकारने लक्षात घ्यायला पाहिजे. कारण की तुम्ही दिलेल्या भूल थापामुळं, कारण की तुम्हाला सांगतो, एक खेड्यागावामध्ये म्हण आहे, जर एखादा मुलगा लेकरू रडायला जर लागलं तर त्याला सांगितलं जातं की बाबा तुझी माय जिवंत आहे, मग ते लेकरू हसत, परत ते रडायला हसायला लागले की त्याला सांगायचं की तुझी माय मेली, परत ते रडत. म्हणजे फक्त आणि फक्त तू मारल्यावानी कर आणि मी रडल्यावानी करतो, हा सगळा चुनावी जुमला या सरकारने बंद करावा, अन्यथा याचे परिणाम दूरगामी मराठा समाजाला खूप मोठे विपरीत परिणाम होणार आणि ह्या सरकारला सुद्धा याची किंमत मोजावी लागेल. आता याच्यामध्ये मी एक मराठा समाजाचा आंदोलक आणि सेवक म्हणून मी माझं वैयक्तिक मत मांडतो, कारण की आपलं जी भारतीय संस्कृती आहे किंवा आपली राज्यघटना वगैरे आहे याच्यामध्ये पितृसत्ताक आहे, म्हणजे वडिलांकडची जात लावल्या जाते. तर त्यामुळं मला तर माझ्या आकलनानुसार तर वाटतं की हे होणं शक्य नाही आहे. फक्त याच्यामध्ये सरकारने वेळ काढूपणा करायचा, आचारसंहिता कशी जवळ येईल, त्यांचा टाईम पिरियड कसा निघून जाईल, त्यांची पुढची कशी साबूत राहील, मराठ्याला भावनिक करून मराठ्याला आंदोलनात गुंतवून आपलं बार्गेनिंग पॉवर कशी वापरता येईल, प्रत्येक पक्ष आपली वोट बँक तयार करण्याचा मराठ्याच्या भावनांशी खेळून फक्त वोट बँक तयार करण्याचं काम या सर्व राजकीय पक्षांनी लावलेलं आहे, बाकी काही नाही. हां, खूप छान प्रश्न विचारला साहेब तुम्ही, कारण की तुम्हाला सांगतोय नवीन मंदिराभोवती परत जुन्या भडव्यांचा घेरा पडलाय. म्हणजे ज्या आशेने मराठा समाजातील तरुण रस्त्यावर आलाय की बाबा 58 मोर्चे काढे, नंतर यातले काही 4-5 बांडगुळं भडवे मॅनेज झाले आणि त्यामुळं हा मराठा क्रांती मोर्चाच्या मागण्या भरकटल्या आणि नंतर हे जे वादळ निर्माण झालं मनोज जरांगे पाटील यांच्या नावानं, तर सगळ्याला वाटलं की बाबा वाटतंय की हा गोरगरिबातील आणि एक गरजवंत मराठा उभा राहतोय वा मराठा नेता निर्माण होतोय, सगळ्यांनी विश्वास टाकला. पण आमच्या विठ्ठला भोवती परत भडवे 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 नाही भडवे नाही भडवे जमा झालेत. कारण की ज्यांनी मागच्या वेळेस समाजाची दिशाभूल केली तेच परत प्रत्येक जिल्ह्यामध्ये सक्रिय होऊन याच्यामध्ये परत गाव बसा नाही तर लुटेरे हजेर, त्या पद्धतीने हे कामाला लागले आहेत. त्याचे परिणाम तुम्हाला सांगतो, दूरगामी परिणाम फक्त आणि फक्त गरीब मराठा समाजावर होणार आहेत. कारण की तुम्हाला सांगतोय खेड्यापाड्यामध्ये फक्त 5,000 रुपये कापसाला भाव आहे, पाणी व्यवस्थित पडायला नाही, विहिरीला पाणी नाही. पण आज मराठा कष्टकरी मराठा स्वतःचं पेट्रोल, स्वतःची गाडी किरायनी करून किंवा दुसऱ्याच्या गाडीवर बसून आज वेळ देतोय. त्या गोरगरीब मराठ्याला हे राजकारण कळू नाही लागलं, कारण ते भावनेच्या आहारी गेलेले आहेत. त्यांना फक्त एकच वाटतंय की आपल्याला आता आरक्षण भेटणार आहे, आरक्षण भेटणार आहे. पण आता ह्या 15 दिवसाचे जर तुम्ही घडामोड जर पाहिली असेल तर याच्यामध्ये राजकारण घुसायला सुरुवात झाली. कुठंतरी हे डॅमेज करण्याचं काम, मनोज जरांगे पाटलाचं आंदोलन डॅमेज करण्याचं काम तथाकथित भडवे समन्वयक म्हणून मिरवणारे ज्यांनी आतापर्यंत समाजाची दिशाभूल केली तेच हरामखोर परत प्रत्येक जिल्ह्यामध्ये फणा काढून वर उभा राहिलेत. परत हे समाजाच्या भावनेला डौन्स करण्याचं काम यांच्याकडनं होत आहे. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो समाज बांधवांनो, फक्त आणि फक्त भावनेच्या आहारी जाऊन कार्य करू नका, स्वतःची बुद्धी वापरा. कारण की जर निराशा जर आमच्या पदरी पडली तर आमचे हजारो बांधव याच्यामध्ये बलिदान देतील. याचं सुद्धा सरकारने गांभीर्याने लक्षात द्यावं. आणि तुमची जी भाडव्यांची जी टीम आहे, कारण की सगळे शासन प्रेरित आणि शासनाने विकत घेतलेले हे जुने दलाल परत सक्रिय होऊ लागलेत. आणि यांना सक्रिय करून शासन काय करतंय तर शासनाला सरसगट कुणबी देताच येत नाही. मुळात म्हणजे जे तज्ज्ञ सांगते त्याच्या अंदाने फक्त हा लढा कसा शांत होईल त्या पद्धतीने शासन प्रयत्न करतंय, सरकार प्रयत्न करतंय. कारण की जुन्या दुकानदारांना परत त्यांनी सक्रिय केले, कारण की ह्या दलालांचे बाप सरकार आहे. कारण की यांनी त्या टायमाला बऱ्याचशा व्हिडिओ व्हायरल झाल्या, ऑडिओ व्हायरल झाल्या, यांनी कशी बार्गनिंग केली आहे हे सगळे मीडियाला आणि समाज बांधवाला माहिती आहे. म्हणून आम्हाला असा या 15 दिवसापासून असं वाटतंय की कष्टकरी गोरगरीब मराठा समाजाने मनोज जरांगे पाटील यांच्यावर विश्वास ठेवून जो उभा केलेला लढा आहे तो आता कुठंतरी डॅमेज करण्याचं काम ह्या भडव्या दलाला करून होत आहे आणि याचा दूरगामी परिणाम मराठा समाजावर होणार आहे. कारण की त्या भांडगुळांना आव्हान करण्यापेक्षा मी आमचे मराठा नेते, कष्टकरी गरजवंतांचे मराठा नेते मनोज जरांगे पाटलांना तुमच्या माध्यमातून आवाहन करतोय. पाटील साहेब, या अगोदर बी बऱ्याच जिल्ह्यातल्या लोकांनी तुम्हाला सांगितलं, जुनी टीम जी समाजाची फसवणूक करणारी टीम आपल्या आंदोलनात घुसली. आता या माध्यमातून मी परत त्यांना आवाहन करतोय की भडवे दुकानदार तुम्ही सोबत बाळगणं बंद करा, नाहीतर परत समाजाची निराशा आणि तुमच्यावर समाजातनी जो विश्वास आणि जे प्रेम तुम्हाला दाखवलंय त्याचा कुठंतरी हिरमोड होईल आणि समाज परत या ज्या पद्धतीने उठलेलं वादळ जे आहे आता हे शेवटच्या आरपारची लढाई आहे, परत समाज उभा राहणार नाही. धन्यवाद.